नमस्कार केतन भैया.
जय सियाराम.
जय सियाराम. Ketan Raghuwanshi हा कट्टर हिंदू आहे अशी जेव्हा ओळख गावात तुमची होते, तुम्हाला कसं वाटतं?
अभिमान वाटतो, साहजिकच आहे. धर्माप्रती प्रत्येकाला अभिमान असतो आणि तोच अभिमान मला वाटतो.
आता ह्याच अभिमानामुळे तुम्हाला तुमच्यावर 16 केसेस आहेत, तुम्ही 4 वेळा जेलमध्ये जाऊन आलेत, त्याच्यावर तुमचं कसं म्हणणं आहे?
जी जी. पहिल्या वेळेस 2015मध्ये जेव्हा अटक झाली नंदुरबार दंगलीमध्ये, त्यावेळेस थोडंसं त्रास जाणवला होता. घरच्यांची मानसिक स्थिती थोडी बदलली होती, घरच्यांनी फोर्स केला. पण त्याच्यानंतर जसजसं एक प्रकारे आपण ते केसेस येत गेल्या आणि आपण धर्माचे जे काम आहे ते सोडलं नाही. त्याच्यानंतर कुठंतरी एक डोक्यामध्ये असं आलं की कदाचित परमेश्वरानेच आपल्याला या कामासाठी निवडलं आहे आणि ही परमेश्वराचीच एक परीक्षा घेण्याची पद्धत असेल बहुतेक. तोही आपल्या भक्ताची परीक्षा घेत असेल की किती हा काळ टिकू शकतो, काय करू शकतो. आणि ते एक परीक्षेच्या हिशोबानेच मी आता ते धर्मकार्य सतत सुरू ठेवलं आहे आणि आता ते केसेस वगैरे याची मी जास्त काही पर्वा करत नाही आणि आता जास्त काही त्याबद्दल वाटतही नाही.
आता जसं तुम्ही मला म्हटले की केसेसमध्ये तुम्ही जेल वगैरेमध्ये गेले, बरोबर? तर जेव्हा तुम्ही जेलमध्ये जाता तर फॅमिलीवर काय इम्पॅक्ट होतो? फॅमिली त्याला किती समर्थन करते तुम्हाला?
यथेच्छ म्हणजे परिवारावर तर त्याचा प्रॉब्लेम होतोच होतो, पण आता जेव्हा आपण धर्मकार्यात उतरतो तर परिवार हा आपला संकुचित राहत नाही. परिवार आपला संपूर्ण धर्म, आपला संपूर्ण समाज याच्यासाठी आपल्याला विचार करावा लागतो. तर या संकल्पनेतनं आपला स्वतःचा जो परिवार असतो तो पहिले 1-2 धक्के, त्याच्यानंतर तोही सावरून जातो, तोही विचार करतो. नंतर आमच्या आई वडील, माझी जी पत्नी आहे तिलाही समजलं की जे काम करतोय आपण ते काही चुकीचं करत नाही आहे. आपण कोणतेही खून, दरोडा किंवा जुगार सट्टे या प्रकरणात जात नाही आहे. जे काही करतोय आपण धर्मकार्यासाठी करतोय, समाजासाठी करतोय, देव, देश, धर्म, गौमाता याच्यासाठी करतोय. आणि आता त्यांनाही त्या गोष्टीचा समाधान आहे आणि त्यांनीही ते आता एक्सेप्ट केलं आहे.
आता जसं तुम्ही त्याच प्रभागातनं पुन्हा लढताय, तुम्ही मागच्या वर्षी तिथूनही लढले, तुम्ही तिथून तुमचा पराभव झाला, तर असं कोणती गोष्टीने तुम्हाला मोटिवेट केलं की तुम्ही परत तिथूनच यावर्षी लढताय?
जी जी, बिलकुल. मी पराभवानंतर मी आणि माझे सर्व कार्यकर्ते फार खचून गेलो की भाऊ एवढं आपण काम करूनही आपल्याला यश भेटलं नाही कदाचित. पण प्रत्येक यश आणि अपयश याच्या मागे मी परमेश्वराचीच कृपा मानतो की जे झालं आहे, मी जर जिंकलो असतो तरी ते चांगल्यासाठीच झालं असतं आणि माझा पराभव झाला हेही मी त्याच्यासाठीच तीच संकल्पना घेऊन केलं की हेही झालं आहे ते एका चांगल्या उद्देशासाठीच झालं असेल आणि तो उद्देश मला पुढं कळाला. कदाचित जिंकल्यानंतर माझ्या मनात त्या भावना राहिल्या नसता ज्या आज आहेत. हरल्यानंतरही मी उपेक्षा पाहिल्या, आमच्या वार्डामध्ये 13 वर्षापासून एकाच घराचं राज्य आहे. काका पुतण्यांनी राज्य केलं आहे, ते निवडून आले 13 वर्षापासून. आणि 13 वर्षापासून एवढी बिकट परिस्थिती आहे. दरवर्षी आमचे समाजकार्य पडल्यानंतरही, म्हणजे माझा पराभव झाल्यानंतरही मी समाजकार्य सोडलं नाही. करोनामध्ये मी माझ्या पूर्ण वार्डाला सांभाळून चाललो, प्रत्येकाच्या घरी गेलो, त्यांना दवा पाणी वगैरे, अन्न पुरवठा वगैरे, किंवा मग आमचं 4 महिने सतत आमचं भंडारा चालला. करोनाच्या काळामध्ये पूर्ण आमचा 80% माझा जो बेल्ट आहे तो ट्रायबल एरिया आहे. ट्रायबल म्हणण्यापेक्षा मांगारुडी समाज, कंजरभाट समाज, गौतम नगर, संगम टेकडी, आदिवासी वस्ती, हा संपूर्ण माझा 20% फक्त शाहू एरिया आणि 80% ट्रायबल एरिया माझा. या पूर्ण समाजाला घेऊन आम्ही 4 महिने करोनामध्ये त्यांना सांभाळलं. मग त्याच्यानंतर SP साहेबांनी थोडं डिस्टन्स वगैरेमुळे ते कॅन्सल केलं आणि अन्नधान्य पुरवठा केला आणि त्याच्यानंतरही आमचं चालू राहिलं. तर अशा परिस्थितीमध्ये ते पूर्ण 13 वर्ष कुठेही दिसले नाही. आणि तोच बेनिफिट की यांना वाली कोणीच नाही आहे. आम्ही जेव्हा त्या वार्डामध्ये फिरतो, असं नाही की इलेक्शन आल्यावरच फिरतो, आम्ही जेव्हा त्या वार्डांमध्ये फिरतो तेव्हा तिथली दुर्दशा बघतो आणि त्या दुर्दशेच्या त्या हीन भावनेमुळेच मला ही लढाई करण्याची शक्ती भेटली की जर आपल्याला परमेश्वराने यांच्यासाठी पाठवलेले आहे, आपण एवढे मोठे नाही की कोणासाठी काम करू किंवा काय करू, पण परमेश्वराचा एक दूत म्हणून आपल्याला जर सेवा करण्याची संधी दिलेली आहे तर निश्चितच त्याचा आपण उपयोग करून घेऊ.
आता जसं तुम्ही तुमचा एरिया मला समजवला, तो कुठे ना कुठे नंदुरबारचा सेंटर एरिया आहे.
जी.
महाराणा प्रताप पुतळा म्हटलं म्हणजे तिथून बस स्टँड तुमचं 2 मिनिटाच्या अंतरावर आहे, रेल्वे स्टेशन 5 मिनिटाच्या अंतर, तरी तिथे एवढी डेव्हलपमेंट का नाही झाली?
जी. जी. वास्तविक पाहता याला इच्छाशक्तीची कमी म्हणू शकतो आपण. काही काही नगरसेवक असे असतात ते फक्त लोगो लावण्यासाठी आणि स्वतःचा इगो सॅटिस्फॅक्शन करण्यासाठी नगरसेवक बनतात. त्यातलेच 8 नंबरचे वॉर्डचे तुम्ही पकडून घ्या, त्यांना जनतेशी किंवा लोकांच्या समस्येशी काहीच घेणं देणं नसतं. त्यांना फक्त एक अहम भूमिका असते की मी उभा राहिलो आहे आणि मी पैशाच्या जोरावर काहीही करू शकतो, कोणालाही पाडू शकतो, कधीही जिंकू शकतो. ही अहम भावना त्यांच्या मनामध्ये जेव्हापासून रुतली आहे तेव्हापासून त्यांनी तो आम्ही विकास करो न करो, आम्ही लोकांच्या समस्याकडे लक्ष देऊ किंवा नको देऊ, पण शेवटच्या दिवशी आम्ही पैसे वाटून निवडून येणार, ही जी हवा आहे ती त्यांच्या डोक्यात गेलेली आहे आणि त्याच्यामुळेच आपला जो प्रभाग क्रमांक 8 आहे त्याचा विकास खुंटलेला आहे.
जसं तुम्ही आता प्रभाग 8चा विषय केला, आम्ही प्रभाग 8मध्ये ग्राउंड रिपोर्टिंग केली होती आणि अक्षरशः खूप खराब परिस्थिती तिकडे आम्ही बघितली स्वतःच्या डोळ्यांनी. तर त्यात आम्हाला सगळ्यात मोठ्या समस्या जाणवल्या होत्या ते होत्या लाईटची व्यवस्था. कंजरवाड्या परिसरामध्ये खूप कमी उजेड आहेत, तिकडे सगळे लोक अंधारात राहत आहे आजपर्यंत. हे असं काय आहे?
परत मी तेच म्हणेल की इच्छाशक्तीचा अभाव आणि निग्लेशन. आता तुम्ही जो सांगताय म्हणजे ॲक्च्युली फार कमी आहे तिथं म्हणजे तुम्ही फक्त लाईटची व्यवस्था सांगताय, मी सांगेल रस्ते, पाणी, गटर, लाईट, शौचालय या ज्या 5 बेसिक सुविधा असतात त्या बेसिक सुविधा वाड्यामध्ये जेवढ्या आहे त्याच्यापेक्षा कमी अजून गौतमनगर, तुमचं मांगारोडी समाज, संगम टेकडी, म्हणजे इथं तर फार कमी आहे, कंजरवाड्यामध्ये कमी, त्याच्यापेक्षा कमी अजून इथं आहे. म्हणजे गौतमनगरपासून तर संगम टेकडी आणि आदिवासी वस्तीचा एरिया एवढा अनडेव्हलप आहे की धडगाव मोलगीला जरी तुम्ही गेले तर तिथपर्यंत तरी चांगले रस्ते, दोन गाड्या निघू शकतात. या वस्त्यांमध्ये गौतमनगर, कंजरवाडा, मांगारोडी, संगम टेकडी आणि आदिवासी समोरासमोर एक सिंगल माणूस जरी आला तरी एकाला आडवं उभं राहावं लागतं आणि मग तो दुसरा निघतो.
क्रॉस होतो.
या प्रकारचे गटरामध्ये तुम्हाला म्हणजे पाय खालती करून, पॅन्ट खालती करून जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे 70% भागामध्ये. एवढी खराब परिस्थिती असताना दुसऱ्यांदा वोट मागायला जाणं म्हणजे मी तर प्रणाम करतो त्या नगरसेवकाला की त्यांची डेअरिंग कशी झाली परत उभं राहायची आणि परत वोट मागण्यासाठी त्या एरियामध्ये जायची.
जसं तुम्हाला आता सांगितलं की लाईट, रोड, गटर, पाणी, वॉशरूम ही बेसिक व्यवस्था तिकडे अजून नाही आलेली, तर तुम्ही कसं आणणार ते?
बरोबर. आम्ही आधीपासूनच म्हणजे मी स्वतःला त्या परिसरातलं समजतो. म्हणजे कोणावर समजा आता आम्ही तर आमचं काम गौरक्षा आणि गौसेवा आहे, आम्ही पशूंसाठी समर्पित आहोत. तर हे तर आमचे बंधू आहेत, हे माणसं आहेत, यांना सांभाळण्यासाठी आम्ही ऑलरेडी एक मॅप तयार केलेला आहे की आमच्याकडे जर सत्ता आली, नगरसेवकपद आलं तर आम्ही काय करणार काय नाही करणार याचा पूर्ण एक रोडमॅप तयार आहे. त्यांना पहिले तर सर्वात पहिले अवेअरनेस, तिथल्या लोकांना स्वच्छताप्रती आणि तुमच्या बेसिक सुविधा आणि अधिकार काय आहेत त्याच्याप्रती जागृत करणं हा आमचा पहिला मोटो असेल. समोरच्यांनी त्यांना एवढं दाबून ठेवलं आहे की तुमचे अधिकार काय, तुमचे मागण्या काय हे त्यांना समजूच देत नाही. त्यांना फक्त एकच डर दाखवला जातो, तुम्ही जर आम्हाला निवडून आणलं नाही किंवा तुम्ही जर आमचं ऐकलं नाही तर तुमचे हे घरं अतिक्रमणमध्ये ते पाडून टाकू. पूर्ण बेल्टला तो एकच धमकीवजा इशारा असतो त्यांचा आणि त्याच्यामुळे ती गोरगरीब जनता भोळी असते बिचारी, ती त्यांना बळी पडते.
आता जसं तुम्ही मला सांगितलं एवढ्या सगळ्या समस्या आहेत, तर आम्ही जेव्हा ग्राउंड रिपोर्टिंग करत होतो तेव्हा आमच्या लक्षात एक गोष्ट आली होती की आपला देश महिला सशक्तीकरणवर बोलतो, एवढा खूप प्रवचन देतात भरपूर लोक.
बरोबर बरोबर.
तुमच्या प्रभागातल्या काही लोकांनी आम्हाला अशी कंप्लेंट केली की महिलांसाठी तिकडे शौचालय पण नाही आहे. त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
बेसिक पाहता याच्यामध्ये ना त्यांचं थोडंसं आपण असं समजू शकतो की स्वार्थ आहे. ॲक्च्युली जे विरोधक आहेत ते नगरसेवक किंवा मग त्यांचा जो एक प्रकारे उद्योग जो आहे ना तो भूखंड माफियाचा आहे. आमच्याकडे अनेक पुरावे आहे, आम्ही केसेस पण टाकलेले आहे की त्याने अनेक जमिनी ज्या आहेत त्या बळकावल्या, आरक्षण टाकून म्हणा किंवा दमदाटीने करून बळकावल्या आहे. यांचा मेन मोटो हा जे जसं मी तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही पण मला सांगितलं की हा सेंट्रल एरिया आहे, याचा भाव, या जमिनीचा भाव अक्षरशः म्हणजे तुम्ही अंदाजा लावू शकत नाही असा भाव आहे.
या लोकांना बेसिक सुविधा न पुरवता यांना इथून बाहेर स्थलांतर करण्यासाठी भाग पाडणं, यांना घरकुल वगैरेचे लालच देऊन त्यांना तिकडनं भाग पाडणं आणि ती जमीन लेआउट करून किंवा मग त्यांच्या स्वतःच्या याच्यावर करून किंवा नगरपालिका त्यांच्या मालकीची आहे म्हणून त्या नगरपालिकेच्या कब्जा घेऊन तिथं शॉपिंग सेंटर्स बांधणं. त्यांनी पूर्ण शहरामध्ये shopping centre, shopping centre, shopping सेंटरच बांधून ठेवलेले आहे आणि त्याच्यामधनं आपले पंटर किंवा आपले जे काही नगरसेवक किंवा त्यांचे जे कार्यकर्ते असतील त्यांना गब्बर करणं हाच त्यांचा मेन मोटो आहे. हा जो सेंट्रल एरिया बघा तुम्ही, त्यांचे बाहेरचे लेआउट आहे म्हणजे 2-2, 5-5 किलोमीटर त्यांचे स्वतःचे लेआउट त्यांनी डेव्हलप केलेले आहे शासकीय पैशातनं. काल माननीय हिनाताई आणि गावित साहेबांनी तो प्रमुख मुद्दा मांडला की जिथं वस्ती आहे, जिथं हजारो हजारोंची वस्ती आहे तिथं बेसिक सुविधा नाही, मात्र जिथं 2 घरं नाही तिथं रस्ते, गटर, लाईट, पाणी सर्व शासनाच्या पैशाने करताय. तर हे नगरपालिका फक्त आणि फक्त यांचं भूमाफियाचा जो टार्गेट आहे तो पूर्ण करण्यासाठी 2 कोटी 5 कोटी 5 वर्षामध्ये टाकायचे आणि 500 कोटी 1000 कोटीचा निधी आणून त्याच्यातनं आपला गल्ला भरायचा. हा टोटल बिझनेस आहे. ही नगरपालिका सेवा नाही, हा टोटल बिझनेस आहे.
आता जसं तुम्ही मला मागे सांगत होतात की तुमच्यावर एवढे केस झाले, तर तो मोस्टली केस कशा संदर्भात होते?
2015ला पहिली केस झाली. मी विश्व हिंदू परिषद जिल्हा गोरक्षा प्रमुख होतो. त्यावेळेस कत्तलखान्यासंदर्भात आम्ही पुष्कळ निवेदनं दिले, आवेदनं दिले, गाड्याही स्वतः पकडल्या, आमच्यावर लढाई झगडे झाले. मग शेवटी आम्ही आमरण उपोषणला बसलो. आमरण उपोषणला बसलो असताना 5 दिवस आम्ही 11 जण होतो. पूर्ण जिल्ह्यातनं विश्व हिंदू परिषदचे 11 जण होतो. 11 जणं उपोषणाला बसलेले असताना 5 दिवस आम्ही आमरण उपोषण केलं. 5व्या दिवशी सरकार नमलं आणि माननीय जिल्हाधिकारी सो, कलेक्टर सो, RTO आणि नगरपालिका CO यांनी आम्हाला लिखित आश्वासन दिलं की उद्यापासून आम्ही सर्व वैध अवैध कत्तलखाने तोडू.
बरोबर.
ती बातमी तिथं पोचल्यानंतर, कसाईवाड्यामध्ये पोचल्यानंतर त्यांनी तिकडनं उद्रेक केला, दगडफेक झाली आणि त्या दगडफेकीत आणि त्या दंगलीमध्ये आम्हाला प्रमुख आरोपी बनवण्यात आलं. आमच्या ऑर्डरमध्ये मेन्शन करण्यात आलेलं की जे समोरचे 11 माणसं तुम्ही आरोपी बनवले ते 5 दिवसापासून भूक हडतालवर होते, तुम्ही स्वतः मान्य केले आणि भूक हडताल मान्य झाल्यानंतर ते दंगल कसं काय करतील असं मेन्शन केलं आमच्या वकिलांनी तिथं.
बरोबर.
तर अशा प्रकारचे खोटे केसेस. मग त्याच्यानंतर आम्ही परत तो संघर्ष सुरू ठेवला आणि नंदुरबारमध्ये तुम्ही यकीन करणार नाही की गौहत्या ही समस्या एवढी मोठी आहे आणि याच्यातनं एवढा भला मोठा आर्थिक व्यवहार होतो की नंदुरबार शहराची जी 2 नंबरची अर्थव्यवस्था आहे ती गौ कत्तलीतनंच चालते.
तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो. मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान या 3 राज्यातनं गौ तस्करी होते धडगाव मार्गे नर्मदा व्हाया बोटमधून. रोजचे कमीत कमी आजच्या पोझिशनमध्ये 500 ते 700 गौवंश आणले जातात आणि तळोदा, अक्कलकुवा, धडगाव, नंदुरबार शहरामध्ये त्यांना इथपर्यंत आणायला फक्त 5,000 रुपये लागतात, कारण ते विकत घेत नाही, ते सर्व चोरीचे आणि जे मोकाट गोवंश असतात ते जमा करून ते इथं आणतात. त्यांना इथपर्यंत आणण्याचा वाहतूक खर्च फक्त 5 ते 5,500 रुपये असतो. आणि ती एक गौवंश जेव्हा कटिंग केलं जातं, त्याचं गौमांस विकलं जातं, त्याचं मांस म्हणजे त्याच्या खूरपासून तर शिंगापर्यंत आणि शेपटीच्या देठापर्यंत प्रत्येक वस्तू विकली जाते. आणि तो एक जी संख्या असते गौवंशाची ती 36 ते 37 हजारला विकली जाते. समजा एका बैलाची किंमत तुम्हाला 5 ते 6 हजाराला पडते, ती 36,000 30,000 टोटल नफा गुणिले 500, एका दिवसाचा नफा त्यांचा लाखोंमध्ये असतो. तर ती आर्थिक व्यवस्था जी चालते 2 नंबरची, तिला आम्ही आळा घातला. त्याच्यामुळे पोलिसांचा रोष आमच्यावर ओढवला की जो आमचं बोंबलाई चालू होती ती थांबवली गेली, त्याच्यावर अंकुश आणलं आणि त्या दुर्बुद्धीतून आमच्यावर त्या केसेस झाला, माझ्यावर एकट्यावर नाही झालं, पुष्कळ आमचे गौरक्षक होते, ते नंतर तुटत गेले, ते हेत गेले. आमच्यावर परमेश्वराची परमकृपा असल्या कारणाने आम्ही आतापर्यंत टिकून आहोत आणि आधीही टिकून राहणार.
मी तुमचा वचननामा वाचला, त्याच्यात तुम्ही कोंडवाड्याचा उल्लेख केला आहे.
जी.
नेमकं काय आहे ते?
कोंडवाडाला तुम्ही एक प्रकारे अधिकृत गोडाऊन म्हणू शकतात कसायांचं.
अच्छा.
हां, कोंडवाडा पद्धत अशी आहे की शहरामध्ये जे मोकाट गोवंश फिरतात त्यांना पकडण्याचं टेंडर त्यांनी आमच्या गरीब आदिवासी बांधवांना दिलं आहे. ते आदिवासी बांधव बिचारे रोजंदारीवाले असतात. ते कोंडवाड्यातले जे गुरं आहे आणि ते मार्किंग केलेले असतात. जे कसायांचे गुरं आहे ते कधीच पकडत नाही. जे ब्राह्मणांना कोणी दान केलेलं आहे किंवा आपले जोशी समाज आहे किंवा गोंधळी समाज यांच्या गायी किंवा भरवाड समाजाच्या गायी आहे किंवा एकट्या दुकट्या ज्या पाळलेल्या गायी असतात त्या कधीतरी सुटून जातात किंवा कुट्यावरनं निघून जातात, त्यांना पकडून ते माझ्याच वॉर्डामध्ये वॉर्ड क्रमांक 8मध्ये मार्केट कमिटी आणि आपला कंजरवाडा समाजाचा जो मधला एरिया आहे तिथं नगरपालिकेने कोंडवाडा बनवलेला आहे, तिथं ते ठेवतात.
हं, हं. बरोबर.
वास्तविक त्याची नियमावली अशी आहे की एकदा कोंडवाड्यामध्ये आल्यानंतर त्याचा मालक जेव्हा घ्यायला येईल तेव्हा त्यांची तुमची जी रक्कम असेल त्याची खर्च झाले 200-500 रुपये तेवढी फी घ्यायची तुम्ही आणि ती गाय त्यांच्या ताब्यामध्ये द्यायची. पण हे सूचित न करता 10-10, 15-15 दिवस त्यांना तिथं ठेवतात आणि लीगली त्याच्यामध्ये थोडीशी अमेंजमेंट करून मग ते लिलाव करतात त्यांचं. एक 30-35 गोवंश झाले लिलाव करतात. आता हे गोवंश विकत कोण घेणार? माझ्या तुमच्यासारखा माणूस तर घेणार नाही, कसाई लोकच विकत घेतात.
बरोबर.
मग हे जे कसाई लोक ज्यांना ते 5,000-5,500 पडतं, हे 1000-2000ला ते विकत घेऊन जातात आणि त्यांचा पैसा बनवतात. वास्तविक पाहता त्याची लीगल पोझिशन गोशाळेला द्यायला हवी, कारण हा जप्त केलेला माल असतो. जप्त केलेला माल अधिकार नसतो, तो तुम्हाला गोशाळेतच द्यावा लागतो लीगल कस्टडीमध्ये. पण हे अवैधरित्या तो कोंडवाड्याचा माल सर्रास ते कसायांना विकून टाकतात. तर एक प्रकारे काही ना काही प्रकारे जी नगरपालिका आहे आणि जे नगरपालिकावर ज्यांचा वर्चस्व आहे ते एक प्रकारे अनधिकृतपणे कत्तलखान्याचा गोडाऊन चालवत आहे, डेपो चालवत आहे, असाच आमचा आरोप आहे.
मग आता तुम्ही जे सांगतायत की सगळे मोकाट जनावर रस्त्यावर आहेत, जे बाकी कोंडवाड्यामध्ये, यांचं तुम्ही काय सोल्युशन करणार आहेत का?
जी बिलकुल. आमच्याकडे ऑलरेडी म्हणजे 11 गोशाळा आहेत. आम्ही त्यांना निवेदन पण आणि पुष्कळ वेळा आम्ही झगडे करून ते गोशाळेत पण केलेले आहे. कर्मचारी बिचारे आम्हाला फार मदत करतात नगरपालिकेचे. ते म्हणतात आम्हालाही हे नको म्हणे, पण आम्हाला वरतून दबाव असल्याकारणाने आम्ही काही करू शकत नाही म्हणे. तर लीगली प्रोसेस त्यांनी तशी केलेली असते की तिथे जातात. आणि आमच्याकडे सोल्युशन तोच आहे की तुम्ही गोशाळा आहेत ऑलरेडी 800-800 1000-1000 गोशाळा, अरिहंत गोशाळा आहे चोपाळ्याची, भादवडची आमची जयस्वालजींची गोशाळा आहे, अशा पुष्कळशा गोशाळा आहेत, त्या सांभाळ करण्यासाठी तयार आहेत. पण त्यांची मी तेच म्हणतो ना, मानसिक परिस्थिती हवी. कारण अरिहंत गोशाळावाला त्यांना काही देणार नाही, भादवडची गोशाळा किंवा इतर गोशाळावाले त्यांना काही देणार नाही. पण कसायांच्या ताब्यात जर दिली आणि त्यांचा जर नफा झाला तर मुस्लिम जे मतं आहे ते एकतर्फी यांना पडतील. आणि त्यांच्या प्रत्येक डिसिजनमध्ये, असं नाही की कोंडवाड्याच्या डिसिजन, त्यांच्या प्रत्येक डिसिजनमध्ये मुस्लिम धार्जिणेपणा हा असतोच असतो.
तुम्ही असं मुस्लिम वोटर्सबद्दल बोलले तर नंदुरबारचा बहुतेक रिझल्ट त्यांच्या आधारावरच असतो.
जी बिलकुल.
तर ह्यावर्षी BJP कट्टर हिंदुत्वावर लढते, तुम्ही यावर्षी कसं काय जिंकणार आहात?
जी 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 बरोबर. जिंकणं आणि हरणं हा महत्त्वाचा मुद्दा आमचा आहेच नाही. आमचा मुद्दा आहे लढणं. तुम्ही लढते कसा, तुम्ही लढतात कसं, याला महत्त्व आहे. जिंकणं आणि हरणं हे सर्व परमेश्वराच्या हातात आहे. आम्ही फक्त लढणार आहोत. महाराजांनी लढाई करताना, शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी लढताना कधीच पर्वा केला नाही की त्यांच्याकडे 500 सैनिक असताना ते 5000 सैनिकाशी कसे भिडतील. त्यांनी लढणं महत्त्वाचं ठेवलं आणि कंटिन्युटी लढत ठेवल्यामुळे शेवटी स्वराज्य आपल्याला बघायला मिळालं. आम्ही शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांचा आदर्श घेऊन तसंच लढतोय. आता मुस्लिम वोट असो किंवा नसो, आम्ही मागच्या पंचवार्षिकीत मी उभो होतो, मला 300 ते 450 मतं कमी पडली आणि आमच्या वार्डात तेवढेच मुस्लिम मतं होते. पहिली जी परिस्थिती होती याच्या पहिलेची, आजच्या 7-8 वर्षापूर्वी, की मुस्लिम मतं एक गठ्ठा जिथं पडतील तिथं त्याचा उमेदवार विजयी होईल ही संकल्पना होती. पण आता मोदीजी, योगीजी यांच्या संकल्पनेतून हिंदू एवढा जागृत झाला आहे की जसं एक गठ्ठा मुस्लिम मत पडतात तसेच आता एक गठ्ठा हिंदू मत का पडू शकत नाही, हा एक आपल्या हिंदू लोकांच्या मनात आलेला आहे. आणि तुम्ही UPमध्ये बघा किंवा महाराष्ट्रामध्ये आता विधानसभा वगैरे झाला, एक गठ्ठा हिंदू मत आपल्याला पडलेले आहेत BJPला. आणि तेच संकल्पना आम्ही आधीपासून सांगत होतो. आम्हाला आमच्या हिंदू बांधवांवर भरोसा आहे आणि ते आमचा भरोसा 100% आमच्यावर ठेवून आम्हाला विजयी करतील, हा माझा ठाम विश्वास आहे.
तुम्हाला तुमच्या वॉर्डमधल्या काही लोकांना अपील करायचं असेल तर तुम्ही ह्या कॅमेऱ्यामध्ये बघून बोलू शकता.
जी, मी प्रभाग क्रमांक 8च्या आणि संपूर्ण नंदनगरीच्या जनतेला विनम्र आव्हान करू इच्छितो की प्रभाग क्रमांक 8मध्ये नगराध्यक्षपदाचे उमेदवार अविनाश भाऊ महादू माळी, प्रभाग क्रमांक 8मध्ये अ चे उमेदवार ऋतुजाताई वाघ आणि ब मध्ये मी स्वतः केतन परदेशी, आम्ही तिन्ही उमेदवारांना कमळाचे बटन दाबून यशस्वी संख्येने विजयी करा. आम्ही संपूर्ण 5 वर्ष आपल्यासाठी बांधील राहू. आपल्यासाठीच नव्हे तर संपूर्ण नंदनगरीच्या जनतेसाठी झटत राहू. तसेच नंदुरबारच्या संपूर्ण जनतेला आव्हान करतो की 42 एक म्हणजे एक नगराध्यक्ष आणि 41च्या 41 उमेदवार तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही सतत तुमच्या सेवेत राहू. दुसरा एक छोटासा मला पॉईंट असा सांगायचा आहे की बघा, पैसे तुम्हाला म्हणजे नंदुरबार नगरपालिका सांगितली म्हणजे पैशांचा महापूर येतो समोरच्यांकडून. आम्ही पैशात टिकू न टिकू, पण सेवेमध्ये 5 वर्ष आम्ही सतत तुमच्या दाराला उभे राहू, एवढीच विनम्र इच्छा करतो की 1000-2000ची लालच न करता तुम्ही फक्त असा उमेदवार निवडा की जो 5 वर्ष तुमच्या दावणीला बांधलं राहील, 13-13 वर्ष तुम्हाला तोंड दाखवणार नाही आणि परत तुमचे जे भविष्याची पिढी पण अजून 5 वर्ष त्याच परिस्थितीमध्ये जगत राहील जशी आजपर्यंत जगत आहे, असं नका करा. काही ना काही सुधारणा करण्यासाठी मनातून इच्छाशक्ती करा आणि कमळाच्या बटनला दाबून संपूर्ण संपूर्ण 41 उमेदवार आणि एक नगराध्यक्ष आम्हाला निवडून द्या, एवढीच नंदनगरीच्या जनतेला भावनिक विनंती करतो. जय श्रीराम, जय गोमाता.